अजिबात होणार नाही.
काय संबंध आहे? ही गाडी कशासाठी आणलेली साहेब? तुम्हाला ऐका साहेब, इथं इथं आतापर्यंत सगळी लोक शांत आहेत. हे फॉरेस्ट डिपार्टमेंट लेट येऊन सुद्धा कोणी गेले काही? काय संबंध आहे मग? हा? डिपार्टमेंटचा संबंध काय साहेब? पोलिसांना तुमचं ऐका, खाडे साहेब या ना साहेब.
साहेब, साहेब ऐका, वन विभागाच्या वन विभागाच्या कोणाला काही त्रास आहे का आमचा?
अहो साहेब, आम्ही तुम्हाला सहकार्याची भूमिका आहे.
ऐका, थांबा. पोलिसांना पोलिसांना त्रास आहे का?
दोन मिनिटं ऐका, तुम्ही माणसं काय का खाली उतरवल्यात?
कोणालाही त्रास नाही, अजिबात होणार नाही. तुम्ही गाडी जाऊ द्या इथून, नाही तर गोंधळ होईल, गोंधळ होईल, गोंधळ होईल.
अहो, तुमचा विषय नाही. काय संबंध आहे? तुम्ही तुम्हाला ऐका, तसं नाही, तुम्हाला त्रास झालाय का साहेब? झालाय का त्रास? डिपार्टमेंटला किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला त्रास झालाय का तिथं?
गाडी नाही चालणार इथं.
अहो, असं नाही चालत साहेब.
हा.
डेड बॉडी आम्ही किती डिपार्टमेंट आले आता.
येऊ द्या ना.
पोलीस
अरे आला आला.
ओरडतो कशाला? ऐक ना, शांततेत घे ना. सगळ्यात जास्त तूच ओरडतोय प्रत्येक टायमाला. पोलीस काढून
तुम्हाला गाडीचाच विषय ना.
ऐका ना, गाडी ऐका ना, ऐका साहेब, एकच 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 ऐका ना साहेब, एक एकच एक एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका फक्त साहेब, ऐका ना,
पुढं नाही इथं. गरज काय? कशाला वातावरण? सपन साहेब, सपन साहेब, माझा ऐका. आम्ही आमचं ऐका प्लीज, एक मिनिट आमचं ऐका.
एक मिनिट ऐका साहेब फक्त.
आमचं म्हणणं असं आहे, ऐका ना, आमचं म्हणणं असं आहे, आम्ही वन विभागाच्या लोकांना त्रास दिलाय, कुणी कुणाला हात लावलाय? आमचं ते बाळ गेलंय, शेतमजुराचं बाळ गेलंय. आमचं म्हणणं आहे, तुम्ही किती वाजता आलात? साडे अकराला घटना घडली, साडेतीन तास व्हायला आलेत, अजून त्यांच्या डीसीएफ नाही कोण. कशाला येतात ते? काय करायला येतात?
ऐका ना साहेब, कांबळे साहेब आलेले किती वेळ झालाय?
किती वेळ झाला? तुम्हाला काम नाही, आम्हाला काम नाही. ही पद्धत आहे काय?
फोन केला, काय म्हणले? किती वेळात आलो म्हणले, वीस मिनिटात आलो म्हणले.
ही पद्धत आहे?
ऐका ना, मग मला ऐका ना, ही गाडी वागवायची काय गरज होती?
आणि बघा, आम्ही आमचं आमचा तुमच्याशी वाद नाही, वन विभागाशी वाद नाही.
असं नाही हो, तसं नाही साहेब.
आमचं म्हणणं आहे का याच्यावरती आम्हाला निर्णय व्हायला पाहिजे, निर्णय व्हायला पाहिजे, चांगला निर्णय. आम्ही तसे हालत नाही, अजिबात नाही.
बघा ना इथं कोणाला धक्का लावला का इथं?
डिपार्टमेंट इथं कामच नाही. इथं वन अधिकारी पाहिजे,
आले तर आले आले.
तुमचा बिबट्या आणलाय, तुमच्या
चांगलं वातावरण खराब करू नका. ऐकतील सगळे, ऐकतील सगळे. ते येऊ द्या, डीसी पण ते येऊ द्या. खाडे साहेबांना आता एक तास झालाय खाडे.
तुम्ही दबाव आणताय का मग? पब्लिक दबाव आणताय का? डिपार्टमेंट वाढून बोलली दबाव आणताय का पब्लिक?
प्रोटोकॉल आहे, बंदोबस्त लागतो आम्हाला.
आणताय का साहेब?
उद्या रोड रोको झालं तर काय करायचं आम्ही?
मग इथं आतापर्यंत अजिबात साहेब, अजिबात नाही.
तुमच्याकडे बघत बसायचं होय? पोलीस तुम्ही चाला, आम्ही जातो निघून.
तुम्ही अधिकारी अधिकारी याच्या आधी का मग तुम्ही असं केलं, मग का डिपार्टमेंट आणलं तुम्ही?
मग येऊ द्या वन अधिकारी. हो हो सरपंच येतील वन अधिकारी, आमच्या काय रोज उपयोग येतील दोन मिनिटं
हा, अहो तुमच्या घेतच नाही तुम्ही. एक प्रथा तो पोलीस फोर्स मागावला याची गरज नव्हती साहेब.
अहो नाही, सरपंच
कोणती का गरज? कोणती का गरज? अजिबात गरज नव्हती.
पोलीस खात्याचं काय काम नाही, वन खाते आलं म्हणजे शांत होत.
अरे या कुठं चालली नाही, एकच गाडी काढली नाही. कोणी अधिकारी आले तर परत त्यांना रस्ता बिस्ता दिलाय. नाही नाही, जाळीच्या बाहेर येऊन कोणत्या साहेब जाळीच्या बाहेर
आलंय का तिकडे?
स्वतः ॲम्ब्युलन्स घेऊन आले साहेब.
फक्त साहेब येऊ द्या.
बोलल्या ना त्यांना जाळीच्या बाहेर.
बसा साहेब, बसा खाली, बसा खाली. मॅडम लावू द्या, मॅडम लावू द्या. बाकीचे सगळे खाली बसा, त्रास नको. थांबा, मॅडम नाही होते, मॅडम नाही होते, मॅडम बसा.
ए, खाली बसा, खाली बसा, बसा, बसा खाली, बसा खाली, बसा रे, बसा.
अरे बसा, बाकीचं नाही ऐकू, खाली बसा.
बसा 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 सगळे.
आज बिबट्या जो आहे तिथे तीन तीन घटना केल्या, आता पण घटना केली, दोन लेकरू गेले
दोन दोन आहेत मॅम.
आणि आज आपण जर म्हणतो नरभक्षक बिबट्याला आम्ही शोधतो वाटत
दिसत नाही ना पुढं, खाली बसून काय तो
खाली बसा, बाकीचे मागचे
बिबट्या तसा फिरतो.
बसा खाली.
हे घटनेचे सगळे साक्षीदार लोक आहेत.
सूरज भाऊ, ओ सूरज भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, एक एक मला एक एक विचार दे, एक मिनिट ऐका तो.
मॅडम. मॅडम, ओ मॅडम, पाच मिनिटं थांबवा.
हो ऐका, एक प्रश्न फक्त गणेश भाऊ, एक प्रश्न करतो.
शूटर बोला शूटर बोला.
एक सूरज भाऊ, एक प्रश्न ऐका ऐका ऐका, बोला बोला.
एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. सगळ्यांना वेळ आहे, गडबड आहे का?
हा, नाही गडबड नाही कोणाला.
आम्हाला नाही काय गडबड.
हा हा
एक एक जण बोलतोय.
काय करा साहेब, पहिले तुम्ही आपले शूटर बोलवा इथं, कारण काय आलंय, हीच लोक वारंवार यांनी इथं आंदोलन केले.
साहेब, एक सेकंद.
तोच बिबट्या ही आता ही तिसरी घटना आहे साहेब मुलगा जाण्याची, आणि तोच बिबट्या त्या त्याच परिसरात फिरतो.
आज भेटू शकतो तो, आजच ऍक्शन घेतली पाहिजे.
तुम्ही आता जर शूटर बोलले, आता आता जर बोललं, आता बिबट्या इथेच आहे मॅडम.
ऐका ऐका साहेब, किती वाजेपर्यंत तुम्ही ऑर्डर देणार आहे?
लगेच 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 आजच.
हो दोन मिनिटे जरा आपण ए साहेब आले तर त्यांच्याशी बोलता येऊ द्या, थांबा जरा. साहेब आमचं म्हणणं ऐका ना, ए ऐका जरा, आमचा स्पष्ट आमचा स्पष्ट तुमच्यावर आरोप आहे, आरोप आहे मॅडम, तुमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटवरती आमचा आरोप आहे. जो मनुष्यवध केलेला जो बिबट्या आहे, नरभिक्ष बिबट्या तुम्ही मारलेला नाही, तो तसाच मोकाट आहे. ऐका रे, ऐका तुम्ही, नरभिक्ष भक्षक बिबट्या बाहेरच आहे. तुम्ही फक्त लोकांच्या समाधानासाठी आणि तुमचा झेंडा मिरवण्यासाठी तुम्ही दुसरा बिबट्या, एक मिनिट, दुसरा बिबट्या शूट केलाय, तो नरभिक्ष भक्षक बिबट्या तिथंच आहे आणि त्यांनी जे मारलंय इथून एरियल डिस्टन्स चारशे मीटर देखील नाही.
तुमची जाहिरात करण्यासाठी, बाकी काही नाही. पाचशे मीटर शूट केलं का तिथून फक्त शंभर मीटर अंतर असेल. अरे ऐका, एक एक जण बोला.
एक एक जण बोला.
दाखवू नका कोणी कोणाला, ज्याला दाखवायचं त्यांनी घरी जा.
तुम्ही तुम्ही आता आम्हाला ए थांबा, तुम्ही आम्हाला एक दोन मिनिट, तुम्ही
आजच्या आज तुम्ही मारायची परमिशन देणार का?
हो सर,
दोन मिनिट, आमचं म्हणणं आहे की आता या परिसरामध्ये इतकी भीती आहे, पारगावमध्ये किती पिंजरे आहेत तुमचे सांगा.
दोन पिंजरे दोन दोन
अरे तुम्ही थांबा ना, साहेबाला सांगू द्या, तुम्ही कशाला सांगता?
अहो साहेब, दोन दिवस माझ्या भाऊ गेला तुम्ही काय केलं?
पोरांनो कृपा करून तुम्ही थांबा, कृपा करून थांबा. हे बघा, यांचा कारभार काय चालतोय हे आपल्यालाही कळू द्या, पोलिसांनाही कळू द्या.
हा, किती किती बिबटे?
आपला उद्रेक काय आहे, हा काय आहे? आज ते लहान बाळ गेले, परत उद्या दुसरं जाऊ शकते साहेब.
काय बोला त्यांच्या संग बोलायला जोगं नाही राहिलं काय काय बोलता लोक मारायला अशी.
हे किती दिवस आम्ही सहन करणार? मंत्री येऊन किती दिवस झाले? एक हजार बिबट्या पिंजरे देतो म्हणले होते. जुन्नर तालुक्यात किती पिंजरे आहेत? ज्या परिसरामध्ये तिसरं बाळ मारलं गेलं, तिसरं बाळ मारलं गेलं त्या पिंपरखेड, पारगाव, औरंगपूर या परिसरात किती पिंजरे आहेत तुमचे?
त्या परिसरात आपण पस्तीस पिंजरे लावले होते आणि जवळपास
ऐका ऐका, एकच मिनिट साहेब, ऐका माझं, ऐका थांबा एक मिनिट माझं ऐका साहेब.
लगेच लगेच विचारू आपण.
साहेब हे सरपंच आहेत, हे सरपंच आहेत पारगावचे, त्यांना सांगा.
आज ऐका साहेब, ऐका साहेब, अहो, याला यायला तीन तास लागले, पिंजरे लावायला टाइम आहे का यांना?
हो सर, ए, एक मिनिट रुपेश, ए रुपेश एक मिनिट. सरजी, आपण गणेश नाईक ज्यावेळेस मंत्री महोदय आले होते त्यावेळेस आपण ग्रामपंचायत समोर मी तुम्हाला भेटलो होतो, बरोबर? त्यावेळेस माझी मागणी काय होती का बघ तुम्ही आम्हाला कुठल्याही परिस्थितीत पिंजरे द्या, हा? कारण शिरूरची हद्द आणि आमची हद्द फक्त शंभर मीटरचं अंतर नाही पाटाच्या अलीकडं पलीकडं. कारण जो शूटआउट झाला तो पारगावच्या हद्दीत झाला, पिंपरखेडच्या हद्दीत नाही. तालुका आणि हद्दी ह्या आपल्याला कळत आहेत, माणसाला कळतात तालुक्याच्या हद्दी, काय जनावरला कळणार आहेत का? काय त्यावेळेस पिंजरे मागितले होते आम्हाला, आत्ता सुद्धा दोनच पिंजरे आहेत पारगावमध्ये.
दोनच पिंजरे आहेत पारगावात.
नाहीतर आहे ना तुम्ही आहे ना इथं इथले जे फील्डवरचे आहेत का केदारी असतील काय हे आहेत ना, त्यांना विचारा किती पिंजरे आहेत. ते ढोबळे मॅडम त्यांना विचारा किती पिंजरे आहेत. काय दोनच पिंजरे आहेत. आणि त्यावेळेस आम्ही प्रत्यक्ष एक मिनिट रे, ऐका ना, ए, एक मिनिट ऐका रे. त्यावेळेस मी पाठपुरावा करून कांबळे साहेबांशी पण चर्चा केली, पिंजरे द्या, तुमच्याशी चर्चा केली, पिंजरे द्या. ढोबळे मॅडमला नेहमीच म्हणतो पिंजरे द्या. ढोबळे मॅडमचा फोनवर उत्तर काय होतं माहितीये का? पिंजरेच नाही तर देऊ कुठून? हे जर हे जर लोकांना सांगितलं, कारण आम्ही ज्यावेळेस फोन करतो ना लोकप्रतिनिधी म्हणून, त्यावेळेस स्पीकर फोनवर फोन असतात, लोक या गोष्टी ऐकतात. तर लोकांचा उद्रेक वाढायला किती वेळ लागणार आहे? पिंजरेच नाही तर देऊ कुठून? मग तुम्ही अधिकारी जे आहेत वरचे, जे ईसीत बसणारे, त्यांना इथली जाणीव आहे का? एक मिनिट शरदराव, एक मिनिट, त्यांना जाणीव आहे का फील्डवर?
ऐका ना, एक हो साहेब,
आणि सरजी एक मिनिट, आम्ही फील्डवर, एक मिनिट सरपंच, आम्ही फील्डवरच्या जे तुमचे कर्मचारी आहेत की नाही त्यांना विचारा, आम्ही नेहमीच मदत करत आलेलो आहे.
माझं एक मिनिट ऐका, हे पांढरा एक मिनिट थांब.
कुठे पिंजरे लावायचे, कुठून पिंजरे उचलू लागायचे, त्याच्यात काय भक्ष्य ठेवायचं, हे सगळं आम्ही आतापर्यंत करत आलो.
सरपंच
गेली सात आठ वर्ष आम्ही हेच करतोय.
हो झालं का? ओ साहेब, ऐक ऐक, आता आहे ना अकरा वाजता घटना घडलेली, तुम्ही लगेच त्याला मारण्याचा प्रयत्न करा लगेच.
हे
प्रयत्न नाही ना.
लगेच.
हो असं नाही होणार, ऐका.
आणि लगेच हे करा.
हो साहेब,
साहेब बोलतील ना.
साहेब साहेबांचं बी मुलाखत ऐकून ऐकून कंटाळा आलाय.
माऊली, ओ माऊली,
ऐका ना साहेब,
आता माझी एक विनंती आहे, ऐका ऐका, माझी एक विनंती साहेब, एक विनंती, एक विनंती, माझी एक विनंती साहेब, ऐका, एकच विनंती.
साहेब
आज बिबट्याने आमचं पोरगं खाल्लंय, बरोबर? जो जो स्पॉट आहे तुम्ही सगळे थांबा, तुमची रेस्क्यू टीम इथं बोलवा, त्यांचं कर्जाला आम्ही शेतकरी करतो सगळे. आजच्या सगळ्या बिबट्या तो शूट झाला पाहिजे. आणि ऐका ऐका ऐका, सगळे तुम्ही अधिकारी सगळे थांबा, इथं थांबायचं तुमच्या डिपार्टमेंट, आम्ही तुमच्या सोबत आहे,
इकडे बोलवा. ऐका ना भाऊ, त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या.
आम्ही तुमच्या सोबत शूट झाला पाहिजे बिबट्या.
आपण बोला, आपण बोला.
काय होतंय, काय होतंय, ऐका ऐका सगळे ऐका, काय होतंय, आपल्या जे आपल्या प्रश्नाला वेगळे वेगळे असतात.
सगळे अधिकारी थांबा.
एका एका प्रश्नाचं उत्तर द्या.
एकच मिनिट, एकच मिनिट साहेब. जो हा जनउद्रेक आहे साहेब, आता या घटना रोज दिवस ढवळ्या घडायला लागल्यात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट साहेब की तुम्ही आता येताना इथं शूटची ऑर्डर आणली का त्या बिबट्याला? इथं तुमचे शूटर आहेत का सर?
मा कसं आहे, आपल्याला तीन टप्पे
आम्हाला शूटर पाहिजे.
ग्रामस्थांचं म्हणणं आहे शूटची ऑर्डर द्या सर.
मी माझी
तुमच्याबद्दल आहे बघा साहेब, आम्हाला काय म्हणायचं आहे का, तुम्ही आज फार मोठ्या लेवलचे अधिकारी, सरकार तुम्हाला तरी सरकार सरकार तुम्हाला तरी किती गांभीर्याने घेते सर?
नाही नाही, ते असं नुसतं आंदोलन प्रश्न सुटणारे नाहीत ना. काय?
सरकार तुम्हाला तरी किती गांभीर्याने घेते सर? तुम्ही जर रोज रिपोर्टिंग करताय, हे सरकार तुम्हाला तरी गांभीर्याने घेते का सर? आज मला सांगा, पेपर पेपर खेडची घटना सर महिना झाला, महिना आपण तिथं त्यावेळेस काय म्हणलं होतं सगळ्यांना की आम्ही शूटची ऑर्डर शिफ्ट करू.
ऐका
आज एकही बिबट्या शिफ्ट होत नाही सर. म्हणजे सरकार तुम्हाला तरी फॉरेस्टला तरी किती गांभीर्याने घेते सर? आणि तुम्ही रोज या लोकांना रोज तुम्हाला रोषाला बळी पडायला लागणार सर. आमचा रोष काय तुमच्या पोलीस डिपार्टमेंट आणि तुमच्या अधिकारी विरुद्ध नाही.
वैयक्तिक तुमच्याशी पण नाही,
कोण इथं सरकारचा माणूस येते सर सांगा. तुम्ही आता एक काम करा सर, शूट द्या आम्हाला सर, ऑर्डर द्या आणि शूटर तुमचा पाहिजे.
आज तो बिबट्या शूट झाल्याशिवाय आम्ही इथं डेड बॉडी आणून देणार नाही.
तुम्हाला आम्ही सगळे मदत आहोत.
शूट झाल्याशिवाय आज तो बिबट्या तोपर्यंत शूट होत नाही तोपर्यंत आम्ही इथून ती डेड बॉडी सुद्धा हात नाही करणार.
नाही नाही, आज तो बिबट्या शूटआउटच झाला पाहिजे.
शूटर तुमच्या जर येणार असेल तर लगेच सांगा सगळ्यांना. सांगा लगेच उभे राहून.
नाही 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 तुम्ही ना आता आम्हाला शांत करण्यापेक्षा
उभे राहून, उभे राहून.
आम्हाला शांत करण्यापेक्षा तो बिबट्या तुम्ही शूटआउट करा.
मध्ये कोणी बोलणार का साहेब?
बोला साहेब.
अरे कोणाच तरी एकाची शूटिंग होईल ओले, बाकीचं काय गर्दी करणार?
नाही नाही आज
हा बोला.
तुमचे नंतर घ्या दुसरी शूटिंग. इथं महत्वाचं काय आणि तुमचं काय साहेब बोला.
आज मंगरूळ पारगाव या ठिकाणी जी दुःखद घटना घडली आहे त्याची वन विभागाने गंभीर दखल घेत तत्काळ बिबट्याला ठार मारण्याची परमिशन माननीय प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव यांच्याकडे मागितलेली आहे. ती मागेपर्यंत ती परमिशन येईपर्यंत आपण जे वेगवेगळे शूटर्स आहेत, ट्रँक्युलायझिंग टीम आहे आणि त्यांना पाचारण केलेलं आहे आणि जे केजेस आहेत आणि तत्काळ त्या ठिकाणी त्या तत्काळ त्या ठिकाणी एक म्हणजे या बीटामध्ये जे पाच पिंजरे आहेत त्यांचे सुद्धा लोकेशन हलवून नवीन दहा पिंजरे त्या ठिकाणी याच परिसरामध्ये लावण्याचे सुद्धा निर्देश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
मॅडम थांबा नंतर बोला.
आणि आम्ही आता त्या स्पॉटला जाऊन नक्की तो बिबट कुठल्या एरियामध्ये आहे, घटनाचं स्पॉट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी एक्सपर्ट टीम करेल, मी स्वतः त्या ठिकाणी जाईल आणि व्हेरिफिकेशन करून आजच्या आज बिबट एक तर जेरबंद नाही तर त्याला मारण्याची परमिशन आपण येईपर्यंत पूर्ण आपण त्याला त्या ठिकाणी टेक्निकल टीमच्या गायडन्समध्ये आपण त्याला मारण्याची परमिशन घेतो.
ऐका ना,
किती माणसं, किती पोरं आणि माणसं मेल्यावरती तुम्ही गाव हॉटस्पॉटला टाकणार?
ऐका ना, मला एक-
नाही नाही ऑलरेडी आहे.
सांगा, ऑलरेडी कसली हॉटस्पॉटला
एकच मिनिट साहेब, माझे
टीम कुठे तुमच्या? टीमच नाही गावांमध्ये यार. नाही नाही, ऐका साहेब.
मला एक- मला एक सांगा साहेब.
हॉस्पिटलला गावात टाक- नाव गावात टाकले.
पिंपरखेडला पिंपरखेडला घटना घडली त्यावेळेस तुम्ही तिथं चौकात आंदोलन चालू होतं, त्यावेळेस तुम्ही काय म्हणले, इथून पुढे या पुढे आम्ही एकही घटना घडून देणार नाही, बरोबर ना? आता ही घटना घडायला आहे ना अंतर किती माहिती, शंभर मीटर. आणि तुम्ही जे म्हणताय का तो आम्ही बिबट मारलाय नरभक्षक, त्याचं आणि याचं शंभर मीटरचं अंतर, तुम्ही नरभक्षक बिबट्या मारलाय का नाही?
नाही नाही, लोकांचा रोष शांत करण्यासाठी आणि दुसराच मारलाय.
मग तुम्ही लोकांचं समाधान मा- करण्यासाठी मारलाय का?
बिबट्यांची जी संख्या आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पंचवीस बिबट एक मिनिट, पंचवीस बिबट आपण
कारवाई काहीच झालं साहेब. ऐका ना.
अरे एक मिनिट,
तुमची टीम बोलवा, टीम बोलवा आमच्या समोर हे करू द्या. काय माहिती साहेब, हे फक्त लोक शांत करायचा हे तुमचं, बाकी काहीच विषय नाही साहेब. अहो, काय पकडायचं साहेब? हा? तुम्हाला साडे अकरा वाजता घटना घडलो, तुमच्या अधिकाऱ्यांना फोन केला, दोन दोन तास अधिकारी
साहेबांचा
सेटलमेंट कोणी करू नका, विनंती सगळ्यांना. सगळ्यांना विनंती, सेटलमेंट कोणी करू नका.
चाळीस फूट आतमध्ये जाऊन आणलेले बाहेर
कागदपत्र दाखवू नका काय आम्हाला.
काढायची काम.
याची अवस्था काय?
सुरेश राव.
नाही नाही मी आहे, पण तुम्ही कागदी प्रोसेस घ्या, तसं प्रोसेस घेऊ नका. कागदी प्रोसेस मॅडम ते दाखवत होत्या. नाही नाही मॅडम, मी वेगळं मी वाचले मॅडम, ते नाही तुम्ही जे दाखवताय ते वेगळं आहे.
चला मागे चला, मागे चला.
मैदानची कुत्री बोलवा.
काय म्हणताय ऐका साहेब, चला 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 बाहेर चला चला.
पिंपरखेड
बिबट्या मारला तुमच्या तर ते सांगतात नाही सात रुपये दिले, म्हणजे आम्ही
मॅडम, या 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 परिसरात सांगतो मॅडम, या परिसरात तीन घटना घडत मॅडम. तोच बिबट्या आता जो ज्याने ज्या बिबट्याने हल्ला केलाय, त्याचे लेकरू गेलाय, हा तोच बिबट्या मॅडम.
नाही नाही नाही
नाही, तोच आहे असं कन्फर्म नाही करू शकत.
तसं नाही कन्फर्म करू शकत आपण सर. आपल्याकडे डीएनए रिपोर्ट आहे की जो सांगतोय की हा आपला सेम आहे.
नाही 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 मॅडम, आमचं म्हणणं काय बघा, मी काय म्हणतोय समजा तो बरं ठीक आहे, तुम्ही ऐका ना, मी काय म्हणतोय, तुम्ही मारला बिबट्या तो पण नरभक्षक असेल.
तुमचं म्हणणं मला मान्य आहे, पण तो वेगळा आहे तरी पण आपण मारणार आहे किंवा पकडणार आहे,
आज एकच नरभक्षक बिबट्या नाही राहिला मॅडम, अनेक नरभक्षक झालेत ना मॅडम.
बरोबर आहे ना? आम्ही सगळे आम्ही त्या दिवसापासून थांबलोच नाही ना सर, आम्ही पकडतोच आहे ना.
आमचं म्हणणं काय मॅडम,
आजपर्यंत आम्ही अडुसष्ट बिबटे पकडले किंवा आम्हाला तुम्हाला मदत करायची नव्हती म्हणून पकडले, पकडलेच की आम्ही.
आम्हाला शंभर टक्के एक मिनिट ऐका मॅडम, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आता तुम्ही आले, तुम्ही शूटरची पण शूटरला पण बोलवा.
बोलवणार नक्की. मी आत्ता येताना गाडीत सगळे फोन केले, सगळ्यांना बोलवलेले, जशी अवेलेबिलिटी होईल तसं ते सगळेजण येणार आहे. पिंजरे बोलवले, दहा पिंजरे ऑलरेडी नगरून निघालेले आहेत.
अरे गा, गाडी घ्यायला लागलो
संध्याकाळी साडेपाच पर्यंत पिंजरे आपल्याकडे इथे साडेपाच सहा पर्यंत दहा पिंजरे जागेवर येतील.
चालू आहे. दिलं मी, दिली
आता नगर
नाही, आम्हाला कागद दाखवा, तुम्ही माणसं बोलवा,
कागद, कागद
फॅक्टरीत निघालेले आणि
शूटर बोलवा, शूटर बोलवा.
मॅडम, कागदच दाखवतो.
तुम्ही अडकून तो बिबट्या
आपल्याला. ए राहुल, स्पॉट कुठे?
कागद नको आपल्याला, आता बिबट्या शूट झाला पाहिजे.
कुठं सोडणार आहे? ऐका ना, दोन किलोमीटर
मग गाडी घेऊन जायला लागेल, गाडी
आज बिबट्या शूट झाला पाहिजे आपल्याला.
गाडी घ्या ना.
बोला ना
गाडी पाय पाय तुमच्या गाड्या बोला.
आपल्याला कागद नकोय.
साहेब, ऐका ना, ती तुम्ही बॉडी डेड बॉडी हलून नका देऊ तिथून, बघू आपण काय करायचं.
नाही नाही
ऐका ना साहेब, अजिबात हलून द्यायची नाही तिथून. कुठे सोडित्यात नेमकी?
नाही नाही, आता नाही सोडत आहे.
बोला ना.
आजचा बिबट्या आम्हाला शूट करून द्या.
आता सगळे सगळे माणिक डोला आता
अहो सर,
आहे काय मध्ये आम्ही आज
जागा जागा पिंजऱ्यात
पहिला तो शूट करा, तो
हा, अरे ऐका ना, बाकीचे कारण नका, ऐक ना, बाकीचं नका, तो शूट होतोय ना, तो करा ना आता पहिला.
शूट करा पहिला, पहिला तो शूट करा. ए, आता हा शूट करून द्या. चला
आता बाकी
ऐका
राहुल, बाकी
कुठं सोडणार आहे, कुठं नेणार आहे, जे आहे ते बघा आता आपले.
सर बरं का सर, सर राहुल, आपली चर्चा होस परे साहेब, अधिकाऱ्याला स्पॉट होणार
आपण काय, आपण तुमच्या बंदुकी आहे का कोणाकडे? नाही जाऊन काय करता? का अजून एखादा बळी द्यायचा आहे?
ड्रोन नाही, ऐका, ड्रोन नाही.
शंभर टक्के त्याची परिस्थिती निर्माण होईल. पहिला तो बिबट्या शूट करा.
हा बिबट्या शूट झाल्याशिवाय अधिकारी कोणी तिथून जाणार नाही.
नाही, तो त्यांचा विषय आहे, जायचं का नाही, पण तुम्ही ऑर्डर दाखवा, शूटर बोलवा.
सगळ्यांनी इथं थांबायचं. नाही नाही, का जायचं, का जायचं? ऑर्डर कागद आपण ऑर्डर बघतोय आजपर्यंत एकही अधिकारी जाणार नाही आजपर्यंत.
तुमच्या गाड्या कुठे? गाड्या गाड्या स्पॉटवर गाड्या नाही लागत मॅडम, दोन अडीच किलोमीटर
बोलवा, रेस्क्यू टीम बोलवा, शूटर बोलवा सगळे. चला
गाडी कुठे?
बरं का सुरेश भाऊ, त्या वाघाची भूक नाही भागलेली अजून, त्याला शेळ्या लागतील, त्यांना सांगा दोन शेळ्या.
सपंगे सर, गाड्या गाड्या तुमच्या गाड्या चला, पहिले स्पॉटवर जाऊ
समोर आहे.
स्पॉट त्यांना मला पहिले शूट करा ना, जो बाकीचे बिबटे सरांचं म्हणणं शिफ्ट करा.
आपण ऑलरेडी पाठवलेले परमिशन पाठवण्यासाठी, ती येईपर्यंत आपण तत्काळ दहा पिंजरे त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि टीमला सुद्धा आपण पाचारण करण्यात आले. नाही नाही ट्रँक्युलायझिंग टीम जे डॉक्टर आहेत ते सुद्धा आणि आपले एक्सपर्ट टीम ते सगळे पूर्ण आपण घेत आहोत.
सर, वनतारामध्ये किती बिबट्या आतापर्यंत हलवले?
वनतारामध्ये वनताराची टेक्निकल टीम आपल्याकडे येऊन गेली, त्यांना पेपर केअर, जांबूत हा सगळा परिसर दाखवण्यात आला. आपलं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.